नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिमेला असलेल्या सर्वोदय नगर ते शनीनगर नाल्यावर पुलाचे बांधकाम लवकरच सुरू करण्यात येत असल्याची माहिती आमदार किसन कथोरे यांनी दिली. शनीनगर येथे राहत असलेल्या अनेक नागरिकांना ट्रॅफिकचा नाहक त्रास सहन करावा लागतो. नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून माजी नगरसेवक शरद तेली व आमदार किसन कथोरे यांच्या पुढाकाराने 1 सप्टेंबर रोजी शनीनगर नाल्यावरील पुलाचे भूमिपूजन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पडले. तसेच प्रभागातील नागरिकांसाठी आपला मोफत दवाखाना, आयुष्यमान आरोग्य मंदिर तसेच नागरी आरोग्यवर्धिनी केंद्राचे उद्घाटन आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते पार पाडण्यात आले. आमदार किसन कथोरे यांनी अनेक महिलांसोबत रक्षाबंधन हा सण देखील साजरा केला. आपल्या प्रभागातील बहिणींसाठी खात्यात पैसे जमा होण्यासाठी आपण तत्पर आहोत आणि बहिणीला लागेल ती आवश्यक मदत करण्यास आपण तयार आहोत, असे देखील यावेळेस आमदार किसन कथोरे यांनी म्हटले. नागरिकांना आरोग्य सुविधाचा लाभ घेता यावा यासाठी माजी नगराध्यक्ष शरद तेली यांच्या पुढाकाराने शनीनगर येथे आरोग्य केंद्राची स्थापना करण्यात आली. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी डॉक्टर आकांक्षा विशे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी आरोग्याविषयी जनजागृती केली. सोबतच आमदार किसन कथोरे व भाजप शहराध्यक्ष शरद तेली यांनी देखील माध्यमांशी संवाद साधला. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, आपण पाहताय ठळक वार्ता. आज बदलापूर पश्चिम येथील शनीनगर परिसरामध्ये आयुष्यमान मंदिर याचे जर आपण पाहिलं, आरोग्य शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. आपल्यासोबत स्वतः डॉक्टर असण्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मॅम, कशा प्रकारे नागरिकांना आपण आवाहन कराल? कारण स्पेशली महिला जर आपण पाहिल्या तर आरोग्याच्या विषयी इतकंसं स्वतःकडे लक्ष देत नाही धावपळीच्या युगामध्ये, तर त्या महिलांना आपण कशा प्रकारे आवाहन करणार आणि एकंदरीत कशा प्रकारे सुविधा नागरिकांना आपण देणार आहात यामध्ये?
हे बघा, सरकार प्रत्येक वेळी महिलांना म्हणजे गरजू महिला त्या कुठल्याही भागातल्या असो त्याच्यासाठी एवढे दवाखाने ओपन करतात, परंतु त्यांच्यापर्यंत ही सेवा प्रत्येक वेळेस पोहोचते असं नाहीये. त्यातल्या त्यात मी MS स्त्रीरोग प्रसूती तंत्र केलेले आहे, त्याच्यामुळे माझा महिलांच्या दृष्टिकोनाने त्यांच्या आरोग्य तपासणीकडे विशेष कल असणार आहे. जनरल OPD आपण काढणार आहोत, ज्याच्यामध्ये सर्दी, खोकला, ताप किंवा बेबींचे चाइल्ड वगैरे काहीही पेडियाट्रिक हे असतील मेडिसिन आपल्याकडे जेवढे उपलब्ध आहेत त्याप्रमाणे आपण त्यांना सगळी सेवा पुरवणार. परंतु जास्तीत जास्त महिलांकडे महिलांच्या आरोग्याविषयी ज्या समस्या असतील त्याच्याकडे माझी जास्त हे आहे. त्याच्यामध्ये फॅमिली प्लॅनिंग असो, त्यांचं प्रेग्नन्सी रिलेटेड काही क्वेश्चन्स असो किंवा त्यांचे मासिक पाळी दरम्यान असो किंवा 40च्या पुढच्या येणार आहे, जसं की आता माननीय आमदार साहेबांनी सांगितले की कॅन्सरच्या बाबतीत सतर्क असलं पाहिजे, काही गरजेच्या तपासण्या केल्या पाहिजेत. तर ह्याबद्दल फार कमी त्यांना माहिती आहे, कमी अवेअरनेस आहे. तर तो अवेअरनेस आम्ही त्यांच्यापर्यंत पुरवण्याचा प्रयत्न करू. आपल्याकडे जेवढ्या जेवढ्या प्रमाणात, मोठ्या प्रमाणात त्यांना मार्गदर्शन मला देता येईल, योग्य मार्गदर्शन, कारण की सगळ्या ट्रीटमेंट स्वरूपात इकडेच मला सगळं करता येणार नाही, परंतु योग्य मार्गदर्शन देणं हे माझं काम आहे. आणि त्यांना कुठल्या दिशेने जायचं आहे, कुठले उपचार घ्यायचे आहेत, काय टेस्ट करायचे आहेत, किंवा टेस्टमध्ये जर पॉझिटिव्ह आलं, काही निगेटिव्ह आलं, तर त्यावर पुढचं काय करायचं आहे, तर ह्याबद्दल मी मार्गदर्शन द्यायला इथे उपलब्ध आहे. तर जास्तीत जास्त महिला वर्गांनी ह्याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना आवाहन करते.
नक्कीच. आजकालच्या धावत्या युगामध्ये महिला स्वतःकडे लक्ष देत नाही, त्या महिलांना काय सांगाल, आरोग्य किती महत्वाचं आहे आणि आरोग्याकडे कशा प्रकारे महिलांनी लक्ष दिलं पाहिजे?
आजकालच्या ह्याच्यामध्ये, आजकालच्या पिढीमध्ये सर्वात जास्त ज्या नोकरीला म्हणजे व्यवसाय करणाऱ्या, नोकरीला जाणाऱ्या ज्या महिला जास्त प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. जो पूर्वी हा कल नव्हता काही एक 20 वर्षापूर्वी, परंतु आजकाल त्यांना घर आणि ऑफिस, मुलं हे सर्व सांभाळायचं असं, तिहेरी ड्युटी करायची असते. तर अशामध्ये त्यांचा दैनंदिन जीवनामधला त्यांचा आहार म्हणाल किंवा सध्या आपण पाणी पिण्याचा सुद्धा त्यांचा टायमिंग हे नसतो. अशा ह्याच्याने महिलांना बऱ्याच वेळेस मासिक पाळी संबंधित तर असतात, योग्य झोप न गेल्यामुळे किंवा अतिरिक्त टेन्शन घेतल्यामुळे, जॉबचं असो, फॅमिलीचं असो, सगळ्याच प्रकारचं असो, फायनान्शियल असो, तर ह्याच्यामध्ये त्यांनी आहारावर कसं नियंत्रण घेतलं पाहिजे किंवा आपल्या एक्सरसाइजमध्ये आपण थोडा, मी त्यांना योगा करण्याचा आवाहन करते की तुम्ही योगा वगैरे करा, कारण की हे एक तुम्ही फिजिकली नाही पण तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असणं पण तेवढंच महत्वाचं आहे असं माझं म्हणणं आहे. आणि याच्यासाठी आहारामध्ये, आहाराच्या बाबतीत म्हणाल तर मी त्याचं मार्गदर्शन करणारच, पण आपल्याकडे मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम्स आणि ह्या सगळ्या मेडिसिन्स आपल्याकडे सरकारने आपल्याला पुरवलेल्या आहेत, तर त्या त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवण्याचा आणि त्यांची हव्या त्या वेळी किंवा त्यांना गरजे मला जेव्हा वाटेल त्याप्रमाणे मी त्यांना योग्य त्या टेस्ट वगैरे त्या लिहून देणार आणि त्यांच्याकडून करून घेणार.
नक्कीच. शेवटचा प्रश्न, आज जागतिक आहार दिवस आहे, तर महिलांना काय सांगाल? कारण अनेक महिला जर पाहिल्या तर शिळ्या अन्नाकडे जास्त फोकस असतो त्यांचा, उरलेलं वगैरे ते खातात. तर त्या महिलांना काय आवाहन कराल की आहार नेमका कसा असावा?
जागतिक आहार दिनाबद्दल मी महिलांनाच नाही तर महिलांसोबत महिलांच्या आहाराबद्दल तर आहेच, पण मुलांच्या बाबतीत काय काळजी घेतात आजकालच्या म्हणजे मुली ज्या सर्वात जास्त सध्या किशोरवयीन वर्गातल्या ज्या मुली आहेत त्यांना ह्याबद्दल खूप कमी नॉलेज आहे. काही डायटिंगच्या मागे लागतात, एक्सेसिव्ह डायटिंगच्या मागे लागतात, चुकीचं मार्गदर्शन घेतात गुगलवरून किंवा आजकाल नेटवरून ज्या प्रकारचे विचित्र डाएट्स वगैरे फॉलो करायला लागतात. तर हे न करता तुम्ही योग्य मार्गदर्शन, जे की तुम्हाला डॉक्टर्स बसलेले आहेत, सरकारी मान्य ह्याच्यामध्ये डायटिशियन्स बसलेले आहेत किंवा डॉक्टर्स महिला बसलेले आहेत, तर त्याच्याकडून तुम्ही योग्य मार्गदर्शन घेतलं पाहिजे. तुमच्या आहारामध्ये सलाड, डाळी किंवा प्रत्येकाला ड्रायफ्रुट्सची तर म्हणजे आपण म्हणणार की त्यातून मिळणाऱ्या प्रोटीन्स तर नाही मिळू शकत, पण आपण एग्स घेऊ शकतो किंवा आहारामध्ये आपण सलाड चा योग्य प्रमाण ठेवू शकतो. तर ह्या सगळ्या गोष्टी महिलांनी फॉलो केल्या पाहिजेत. शिळ्या अन्नाच्या बाबतीत म्हणा तर ते महिलेचं ते आहेच, म्हणजे की शिळं अन्न ते आहे ते फेकून न देणं किंवा ते आपल्या पोटात गेलं तरी काय, ते वाचवलं पाहिजे आपण, असं असतो. पण असं नाहीये, प्रत्येक वेळेस असं घडायला नाही पाहिजे की महिलांनी तिच्या शरीराकडे दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. तिनेही तितकेच लक्ष दिलं पाहिजे की ती फिट असेल तर तिची फॅमिली फिट असेल, तिची मुलं फिट असणार, तिची पुढची पिढी फिट असेल, असं मला वाटतं. त्याच्यामुळे महिलेचं आरोग्य किती महत्वाचं आहे हे नक्कीच तिला जाणीव करून देण्याची गरज आहे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद मॅम सविस्तर माहितीसाठी. तर आज आपण जर पाहिलं तर आयुष्मान मंदिर जर आपण पाहिलं, त्याचं उद्घाटन जे आहे ते आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते झालं. खरं तर बाहेर आपण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जर पाहिलं तर नागरिकांची अक्षरशः फसवणूक केली जाते, अवाढव्य फीस घेतली जाते, परंतु या ठिकाणी जर आपण पाहिलं तर मोफत दवाखाना जो आहे तो नागरिकांसाठी उपलब्ध झालेला आहे.
आयुष्यमान आरोग्य मंदिर या माध्यमातून आज इथशी शनीनगरमध्ये शरद तेली यांच्या वॉर्डामध्ये आज या दवाखान्याचं उद्घाटन झालं. सर्वसामान्य नागरिकांना त्याचा दिलासा मिळावा ही राज्य सरकारची भूमिका आहे आणि त्याच माध्यमातून हा आयुष्यमान दवाखाना सुरू झालेला आहे. मी मनापासून त्याला शुभेच्छा देतो. नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. बदलापूर शहर खूप वाढते. शनीनगर सुद्धा पूर्वी आणि आताच सगळ्या बिल्डिंगी मोठ्या झाल्यामुळं लोकसंख्या खूप वाढलेली आहे आणि एका रस्त्यावरच तो ताण येत होता. त्यामुळं मधल्या रस्त्यामधून हा ब्रिज टाकल्यामुळं शनीनगरच्या रहिवाशांना रेल्वे स्टेशनला जायचं असेल किंवा पलीकडे जायचं असेल किंवा यायचं असेल तर सगळ्यात जवळचा मार्ग त्या माध्यमातून जोडला जातोय आणि निश्चितपणे त्या पुलाचं काम लवकरच पूर्ण होऊन नागरिकांना त्याचा लाभ होतो.
शनीनगर येथे आयुष्मान आरोग्य मंदिराचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. सर्वसामान्य गरीब रुग्णाला जो काही खर्च दवाखान्याचा परवडत नाही, मोफत या ठिकाणी त्यांना औषधं दिली जाणार आहे, मोफत आरोग्य तपासणी करणार आहे. त्यामुळे या विभागातील नागरिकांची खूप चांगल्या प्रकारची सोय झाली आहे. सर्वोदय नगर आणि शनीनगर येथे जोडणारा एक पूल देखील या ठिकाणी होतोय, त्याचं देखील भूमिपूजन झालेलं आहे. निश्चितच यामुळे शनीनगर विभागातील नागरिकांना खूप मोठा दिलासा मिळणार आहे आणि मोहनानंद नगर पुलावरील जो काही ताण आहे तो कमी होणार आहे. त्या ठिकाणी जी काही ट्रॅफिकची समस्या होती ती समस्या देखील यामुळे दूर होणार आहे. निश्चितच या दोन्ही उपक्रमांमुळे या ठिकाणी खूप मोठा फायदा या परिसरातील नागरिकांना होणार आहे. दुसरं, लाडकी बहीण योजनेअंतर्गत माझ्या कार्यालयातून ज्या काही महिलांना, जवळजवळ 700 महिलांनी फॉर्म भरले होते, त्यातले 650 महिलांना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून त्यांना पैसे त्यांच्या खात्यात जमा झाले. त्या भगिनी देखील या ठिकाणी आमदार साहेबांना राखी बांधण्यासाठी आलेल्या आहेत. निश्चित हे देखील काम खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी झालेलं आहे. धन्यवाद.